नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय HOTS प्रश्न पाचवा. या अगोदर आपण चार HOTS प्रश्न बघितलेत. हे HOTS प्रश्न असे आहेत की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षेला येऊ शकतात. इम्पॉर्टंट हॉट प्रश्नांची मित्रांनो ही सिरीज आहे. तर जाऊयात पुढे. पुढचा प्रश्न आपण डायरेक्टली बघू, जास्त मी बडबड करत नाही, जास्त वेळ घालवत नाही. फक्त एक सांगतो, या अगोदरचे जर HOTS प्रश्न तुम्ही नसतील बघितले, चार प्रश्न बघितलेत, जर अगोदरचे प्रश्न नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरचे HOTS प्रश्न बघून घ्या. हा जो HOTS प्रश्न आहे मित्रांनो बघा, पुढील समीकरणे जी आहेत बघा या ठिकाणी हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. पुढील एक सामायिक एक सामायिक समीकरणांच्या रूपात रूपांतरित करा. पुढील समीकरणे एक सामायिक समीकरणांच्या रूपात रूपांतरित करायचेत आणि करून ते सोडवायचेत. मार्च दोन हजार वीस ला आलेला प्रश्न. तर हा प्रश्न आपण बघू. अशा प्रकारे दोन समीकरणं दिलेत, आपण सोडवूच. पण त्या अगोदर आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी सांगाल मित्रांनो की आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तो ग्रुप जॉईन नसेल केला तर आत्ताच जॉईन करा. त्या ग्रुपवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट्स ज्या आहेत त्या देत असतो. ओके, तर बघा या ठिकाणी आपल्याकडे हा प्रश्न सोडवत असताना आपण नेमकं काय केलं पाहिजे. पहिलं एक समीकरण घेऊ, वर्गमुळामध्ये एक्स छेद वाय बरोबर चार. आता बघा मला एक्स आणि वायच्या किमती काढायच्यात, दोन समीकरणं सोडवायची, दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातला हा प्रश्न आहे. आता मला जर इथे ही दोन समीकरणं सोडवायची असेल तर दोघांना व्यवस्थित बाजूला घेतलं पाहिजे. यांना पहिले एक सामायिक केलं पाहिजे, म्हणजे रूट आहे तर तो रूट घालवला पाहिजे. आता त्याला घालवण्यासाठी काय करायचं, एक एक समीकरण घ्या. वर्गमुळात एक्स छेद वाय बरोबर चार. आता हा वर्गमुळाचं जे चिन्ह आहे ते घालवण्यासाठी काय करावं लागणार आहे, दोन्ही बाजूंचा वर्ग करावा लागणार आहे. करून टाका वर्ग. मग वर्गमुळात एक्सचा वर्ग एक्स, वर्गमुळात वायचा वर्ग वाय आणि चाराचा वर्ग सोळा, विषय संपला. एक्स आपल्या जागेवर बरोबर सोळा आपल्या जागेवर वाय भागिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले गुणिले. एक्स आपल्या जागेवर सहा सोळा वाय अधिक आहेत, इकडे आले वजा सोळा वाय बरोबर आलं शून्य. समीकरण नंबर एक या ठिकाणी तयार झालं. एक्स वजा सोळा वाय बरोबर शून्य हे समीकरण एक तयार झालं. आता दुसरं समीकरण तयार करायचंय. आता याला घेऊयात, एक छेद एक्स अधिक एक छेद वाय बरोबर एक छेद एक्स वाय. आता इथं तिरकस गुणाकार करू. एक वाय गुणिले एक्स काय झालं बघा या ठिकाणी. आता तिरकस गुणाकार करायला घेऊ. वाय गुणिले एक्स वाय झाले अधिक वाय गुणिले एक वाय आणि एक गुणिले एक्स एक्स झालं, तिरकस गुणाकार केलं आणि एक्स गुणिले वाय एक्स वाय बरोबर एक छेद एक्स वाय. बरं का, तिरकस गुणाकार वाय गुणिले एक वाय, एक्स गुणिले एक एक्स आणि भागिले एक्स गुणिले वाय एक्स वाय बरोबर. आता एक खालचे एक्स वाय एक्स वाय गेले म्हणजे काय राहिलं, वाय अधिक एक्स बरोबर एक. याचाच अर्थ एक्स अधिक वाय बरोबर एक. समीकरण नंबर दोन. आता जी दोन समीकरण आहेत एक्स एक्स वजा सोळा वाय बरोबर शून्य आणि एक्स अधिक वाय बरोबर एक ही दोन समीकरणं सोडवायचेत आणि सोडवून एक्स आणि वायच्या व्हॅल्यू काढल्या की उत्तर आलं. हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला तीन मार्काला येऊन गेला होता दोन हजार वीसच्या. पुढच्या काळामध्ये येऊ शकतो, हा जरी नाही आला तर याच्यासारखा दुसरा एखादा येऊ शकतो, येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बोर्ड परीक्षेला नेमके कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते बघणं खूप गरजेचं आहे, म्हणून ही सिरीज आहे. आता या दोन समीकरणांचा जर विचार केला तर या दोन समीकरणामध्ये कुणाचा सहगुणक समान आहे? बघा इथं हा एक्स आहे आणि इथे पण एक्स आहे, दोन्ही एक्स कट होऊ शकतात. मग हे एक्स कट करण्यासाठी, कॅन्सल करण्यासाठी मला काय करावं लागेल, या दोन्ही समीकरणांची वजाबाकी करावी लागेल, बरोबर. मग ती वजाबाकी करण्यासाठी इथं लिहू बाबा आपण, समीकरण एक मधून दोन वजा करू किंवा दोन मधून एक वजा करा, काय फरक पडत नाही. इथं लिहू समीकरण दोन वजा समीकरण एक करू, ठीक आहे. दोन वजा एक, समीकरण दोन काय, एक्स अधिक वाय बरोबर काय एक आहे, आणि वजा समी समीकरण दोन काय आहे, एक्स वजा सोळा वाय बरोबर शून्य आहेत. वजाबाकी करताना खालची चिन्ह बदलतात, अधिक एक्सचं वजा एक्स, वजा सोळाचं अधिक सोळा आणि इथं वजा झालं शून्याचं, बरं. आता काय होईल, एक्स वजा एक्स कट झाला, हा वाय आणि सोळा वाय बेरीज झाली, सतरा वाय झालं आणि बरोबर एकातून शून्य केला एक, वाय आपल्या जाग्यावर एक आपल्या जाग्यावर, सतरा गुणिले इकडे आले भागिले सतरा झाले, म्हणजे वाय बरोबर एक छेद सतरा. वायची किंमत किती आली, एक छेद सतरा आली, ठीक आहे. आता वायची किंमत एक छेद सतरा आली. आता ही किंमत कशामध्ये ठेवू, समीकरण एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, कुठेही ठेवा, ओके. मग आपण ही किंमत काय करू, समीकरण एक दोन मध्ये ठेवून एक्स ची किंमत काढू. वाय ची किंमत आली, आता एक्स ची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायचं, ही जी किंमत आहे ती किंमत समीकरण एक किंवा दोन मध्ये ठेवू, ठीक आहे. दोन जरा बरं पडतंय. मग इथं लिहू वाय बरोबर एक छेद सतरा, समीकरण दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवलं तरी चालेल, काय फरक नाही पडत, दोन मध्ये ठेवू. समीकरण दोन काय बाबा, एक्स अधिक वाय बरोबर एक, एक्स आपल्या जाग्यावर अधिक वाय ची किंमत एक छेद सतरा बरोबर एक आपल्या जाग्यावर जसाच्या तसा, त्याला काय धक्का द्यायचा नाही. एक्स आपल्या जाग्यावर एक आपल्या जाग्यावर एक छेद सतरा अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा एक छेद सतरा, एक्स बरोबर आपल्या जागेवर तिरकस गुणाकार सतरा एके सतरा वजा एक आपल्या जागेवर भागिले हा सतरा एके सतरा, एक्स बरोबर सतरातून एक गेले सोळा भागिले सतरा, म्हणजे एक्स ची किंमत किती आली सोळा भागिले सतरा. आता हा जो हा जो काही प्रश्न होता आपला त्याचं उत्तर लिहिताना आपण कसं लिहिणार, एक्स आणि वाय बरोबर, पहिलं काय करा एक्स ची किंमत लिहा, एक्स ची किंमत किती सोळा छेद सतरा, सोळा छेद सतरा आणि वाय ची किंमत किती बाबा एक छेद सतरा.
तर अशा प्रकारे बघा हा जो प्रश्न आहे आपण अशा प्रकारे सोडवू शकतो. मी थोडासा बाजूला होतोय, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर हा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, येस. हा तर बघा मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आता ही जे काही HOTS प्रश्न आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. आता ही पाचवी व्हिडिओ आहे, पाचवा प्रश्न आहे आणि पहिल्या प्रकरणातला दोन चलातील रेषीय समीकरणे हे जे प्रकरण आहे त्या प्रकरणातला हा प्रश्न होता जो दोन हजार वीसच्या बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता. आता या अगोदरचे चार प्रश्न नसेल बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरचे प्रश्न तुम्ही बघू शकताय. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक दिले या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्येच आहे. लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपवरती काय करतो मी, एखादी व्हिडिओ अपलोड केली की लगेच तिची नो नोटिफिकेशन सर्वांपर्यंत कधी कधी पोहोचत नाही, मग त्याची लिंक जी आहे मी आपल्या त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करत असतो. त्याचबरोबर इतर काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतील त्यासुद्धा मी त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करत असतो. ओके, आणि त्याचबरोबर इथून पुढच्या सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे असं वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. बाय, धन्यवाद आणि आपल्या मित्रांना ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.